हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे मी बघू शकता तुम्ही पुऱ्या बनवलेल्या आहेत भोपळ्याच्या, भोपळ्याचे घारगे बोलतात त्याला, ते बनवलेले आहेत आणि अजिबात तेलकट नाहीत झाले. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी बेसन पीठ घेतलेले आहे 1 वाटी, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, खसखस गूळ घेतलेला आहे 1 वाटी आणि 2 ते 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि इथे भोपळा घेतलेला आहे, अर्धा किलो आहे. स्वच्छ धुवून आपण त्याची साल आणि बिया काढून घेऊयात. ह्या पद्धतीने साल काढून घ्यायची, त्याच्या बियाही काढायच्या. भोपळ्याची साल काढून झालेली आहे. आता मी जी आपली खोबरं खिसायची बारीक खिसणी असते त्या खिसणीने भोपळा आपला खिसून घेणार आहे. दाखवते का, खूप छान असा आपला भोपळ्याचा खिस पडतो. छान असा खिस आपण भोपळ्याचा करून घेऊयात. सगळा भोपळा खिसून झालेला आहे. इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तूप टाकलेलं आहे, 1 ते 1.5 पळी तूप टाकलेलं आहे. तुपामध्ये भोपळा आपला भाजून घ्यायचा, खूप छान असा लागतो. तेलामध्ये हे भाजू शकतो आपण. भोपळा छान असा मऊ होईपर्यंत परतून घेऊयात. हे बघा, पूर्ण भोपळ्याचं पाणी आटलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला गूळ आहे. गूळ काळा गूळ आहे. खूप छान असा काळा गूळ जो असतो तो चवीला चांगला असतो. आपल्या गुळाचाही पाक तयार होत चाललेला आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं. पूर्ण गुळाचं जे पाणी असतं ते आटवून घ्यायचं. जास्त कोरडंही नाही करायचं. ते त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. 1 चमच वेलची पावडर टाकायची आणि छान असं मिक्स करून थंड करून घेऊयात. जास्त घट्ट नाही करायचं कोरडं, आपल्याला ह्याच्यामध्ये पीठ मळायचं आहे. त्याच्यामुळं ह्याच्यामध्येच आपण गॅस बंद करणार आहे. बघू शकता तुम्ही, जास्त मी काही कोरडं केलेलं नाही. इथे मी परात घेतलेली आहे आणि आपण पीठ चाळून घेऊयात. गव्हाचं पीठ आहे, 2 ते 2.5 वाटी गव्हाचं पीठ आहे, चाळून घेते. 1 वाटी बेसन पीठ आहे आणि 1 छोटी वाटी रवा आहे, चाळून घेऊयात. आणि आपला भोपळा जो आपण परतून घेतलेला तो थंड झालेला आहे, बघू शकता, तो टाकून घेऊयात. गुळामुळे आपला भोपळ्याचा जो कलर आहे तो जरा हे वाटतोय असा काळसर, कारण गुळ आपला काळसर होता. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून छान असं आपण चपातीचं पीठ जसं मळतो तसं पीठ मळून घ्यायचं. लागलं तर थोडंसं पाणी टाकायचं, शक्यतो जास्त पाणी लागणार नाही.
छान असं पीठ मऊ एकदम मळून घ्यायचं आणि अगदी 10 मिनटं मुरत ठेवूयात. थोडंसं तेल टाकते. छान असं आपलं पीठ तयार आहे. 10 मिनटं आपण मुरत ठेवूयात. खूप छान असं मऊ पीठ मळलेलं आहे. इथे थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे आणि आपण आता पुरी लाटून घेणार आहे. ह्या पद्धतीने मी 8 ते 10 गोळे करून घेणार आहे अगोदर. हे बघा, एवढ्या साईजचे. तुम्हाला किती पुरी मोठी हवी त्या साईजचे तुम्ही गोळे करून ठेवायचे. मी 8 ते 10 गोळे करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान असे आपले घारगे होतात. भोपळ्याचे घारगे, भोपळ्याच्या पुऱ्या गोड खूप छान लागतात. किंवा ह्याचे काय घाऱ्या पण बोलतात, तेही करू शकतो आपण. एक गोळा घेतलेला आहे, त्याचे आपण छोटीशी लाटून घेऊयात. वरून खसखस लावायची, पुन्हा लाटायचं जेणेकरून खसखस आपली व्यवस्थित चिकटेल. पलटी करून घेऊयात आणि पाठीमागूनही खसखस लावूयात आणि लाटून घेऊयात व्यवस्थित. बघू शकता, अजिबात स्किप करू नका, व्यवस्थित सविस्तर दाखवलेलं आहे. आणि जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही, ह्या पद्धतीने मी पुरी लाटून घेतलेली आहे. दुसरीही दाखवते तुम्हाला. एक उंडा घेतलेला आहे छोटासा, लाटून घ्यायचा थोडासा, त्याच्यावर खसखस टाकायची, खसखस टाकायची, पुन्हा लाटायचं, पुन्हा पलटी करायचं, पुन्हा खसखस टाकायची आणि लाटून घ्यायची, जेणेकरून आपली खसखस व्यवस्थित आपली पुरीला चिकटून राहील. ह्या पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. सगळ्या म्हणजे मी 10-12 10-12 पुऱ्या करून घेणार आहे आणि तळून घेणार आहे. सगळ्या एकदम नाही तळून घेणार किंवा लाटून नाही घेणार. तेल गरम झालेलं आहे, आता मी तेलामध्ये पुरी सोडते तळायसाठी. तेल छान असं गरम झालेलं पाहिजे. तेल गरम झालं असेल की पुरी आपली छान तळते, तेल जास्त पित नाही आणि अजिबात तेलकट पुरी आपल्या होत नाहीत. बघू शकता तुम्ही, अलटी पलटी करून छान असा आपण पुरी तळून घेऊयात. आणि आज एकदम टम्म फुगलेली आहे पुरी आपली. दुसरीही पुरी तुम्हाला दाखवते तळून. आणि ह्याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून तळून घेणार आहे.
खूप छान अशा आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. भोपळ्याचे घारगे आपले तयार आहेत. हे बघा, एकदम टम्म फुगलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तुम्हाला एक मी खोलून पण दाखवते. खूप छान अशी आपली पुरी झालेली आहे. हे बघा, आतमधून ही खूप छान अशी आणि एकदम पातळ आणि तरीही एवढी छान अशी फुगलेली आहे. तर नक्की तुम्ही करून बघा. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.